नमस्कार, दीपक पळसुले ABP माझाच्या job majha या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्याच्या दिवसांमध्ये खाजगी आस्थापना असतील किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी जर तुम्ही शोधत असाल तर याच नोकरीच्या संधी नेमक्या कुठे आहेत हे आपण जाणून घेऊया. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरुवात करूया job majha. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ अर्थात सेबी अंतर्गत भरती होती एकूण सत्त्याण्णव जागांकरता. यातली पहिली पोस्ट आहे सामान्य. यासाठी शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर पदवी. एकूण जागा आहेत बासष्ट. वयाची अट आहे तीस वर्षापर्यंत. अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जाहीर केली जाईल. यासाठी अधिकृत वेबसाईट आहे SEBI dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे कायदेशीर. यासाठी शैक्षणिक पात्रता कायद्यातील बॅचलर पदवी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत पाच. वयाची अट आहे तीस वर्षापर्यंत. अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जाहीर केली जाईल. अधिकृत वेबसाईट आहे SEBI dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे माहिती तंत्रज्ञान. यासाठी शैक्षणिक पात्रता इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी पदवी. एकूण जागा आहे चोवीस. वयाची अट आहे तीस वर्षापर्यंत. अर्ज करण्याची तारीख ही लवकरच जाहीर केली जाईल. अधिकृत वेबसाईट आहे SEBI dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे अभियांत्रिकी इलेक्ट्रिकल. यासाठी शैक्षणिक पात्रता इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी पदवी झालं असणं गरजेचं आहे. दोन जागांकरता भरती होते. वयाची अट आहे तीस वर्षापर्यंत. अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जाहीर केली जाईल आणि अधिकृत वेबसाईट आहे SEBI dot G O V dot in. या वेबसाईटवर जाऊन इतरही जागांविषयीचे अपडेट तुम्ही जाणून घेऊ शकता. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.